आई, आज मातृदिनी तुम्हाला करते वंदन दोन्ही कर जोडुनी. वसंत येतो तुमच्यासवे, घर फुलते नित्य नवे. तुमच्या कृपेची आम्हास आशा, सुचे मार्ग लाभे नवी दिशा. मायाळू बोल, कणखर साथ, तुमच्यामुळे मिळे नव्या उमेदीची बरसात. तुमच्या प्रेमळ शब्दातून नात्यांची गुंफण, सदैव उमलत ठेवता तुम्ही आपलं आनंदवन. वसुधेप्रमाणे विशाल तुमचं ममत्व, हसऱ्या फुलांसम तुमचं सौम्य व्यक्तित्व. तुमच्या सुगरण हातांच्या मेजवानीची मज्जाच न्यारी. पण सासूबाई, आज खास आमच्याकडून आमरसपुरी लई भारी. तुमच्या आशीर्वादांची सोबत सदैव लाभो आम्हाला. मातृदिनाच्या अनेक उत्तम हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. मातृदिनाच्या अनेक उत्तम हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.